मनोज जरांगे पाटील राज्यातील राजकारणात या नावानं बऱ्यापैकी दहशत निर्माण केली आहे. अगदी मुख्यमंत्र्यांसह राज्यातले दिग्गज नेते देखील या नावाला थोडेफार दचकूनच असतात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरनं बऱ्या बऱ्या नेत्यांना पाणी पाजलंय. राज्यात धुमाकूळ घालणारा हा जरांगे फॅक्टर कोकणात मात्र निष्प्रभ ठरल्याचं चित्र मनोज जरांगे पाटीलांच्या सिंधुदुर्ग दौऱ्यात दिसून आलं. राजकोटमधील पुतळ्याची पाहणी करण्यासाठी मनोज जरांगे पाटील मालवणात येणार असल्यानं सर्वांना काल या दौऱ्याची उत्सुकता होती. मात्र काल रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमाराला मालवणात दाखल झालेल्या जरांगेंच्या स्वागताला हाताच्या बोटावर मोजण्याएवढेच मराठा महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. आज जरांगे पाटील यांनी राजकोट किल्ल्याला भेट देऊन कोसळलेल्या पुतळ्याची पाहणी केली. या दौऱ्याकडे देखील स्थानिक मराठ्यांनी पाठ फिरवली. त्यामुळे कोकणच्या बाहेरून आलेल्या कार्यकर्त्यांच्या सोबतीनं हा पाहणी दौरा पार पडला. मालवणच्या भेटीनंतर कुडाळमध्ये मनोज जरांगेंच्या उपस्थितीत मराठा समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. मात्र या ठिकाणी देखील स्थानिकांनी पाठ फिरवल्यानं हा मेळावा रद्द करण्याची वेळ मराठा महासंघाच्या स्थानिक नेतृत्वावर आली. राज्यातील विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात मनोज जरांगे पाटील या नावानं स्थानिक राजकारण्यांमध्ये दहशत निर्माण केली आहे. त्यामुळे तेथील बडे बडे नेते मनोज जरांगे यांच्या बाबतीत बोलताना दचकूनच असतात. मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण देण्याची मागणी मनोज जरांगे यांनी लावून धरली असून कोकणातील मराठ्यांचा मात्र याला विरोध आहे. त्यामुळे मराठा महासंघाचे मोजके पदाधिकारी वगळता अनेकांनी ही भूमिका अनेकदा बोलून दाखवली आहे. या विरोधाचा एक भाग म्हणून कोकणातील मराठ्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या सिंधुदुर्ग दौऱ्याकडे पाठ फिरवली का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला असून याची पाहणी करण्यासाठी मनोज जरांगे काल रात्री मालवणात दाखल झाले. जरांगे पाटील प्रथमच कोकणात येत असल्यानं मराठा समाज मोठ्या संख्येनं येथे एकवटण्याची शक्यता निर्माण झाल्यानं येथे मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मात्र काल रात्री जरांगे दाखल झाल्यानंतर त्यांचं स्वागत सुनसुनच करण्यात आलं. त्यामुळे निदान आजच्या राजकोट पाहणीवेळी तरी स्थानिक मराठे गर्दी करतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत होती. मात्र या ठिकाणी देखील सोबतचे कार्यकर्ते वगळता स्थानिकांची वानवा जाणवली. कुडाळमध्ये मराठा समाजाचा मेळावा असल्यानं मराठा कार्यकर्ते त्या ठिकाणी थांबल्याचं सांगण्यात आलं. मात्र तेथे देखील स्थानिकांची गर्दी नसल्यानं हा मेळावा रद्द करून जरांगे पाटील पुण्याच्या दिशेने मार्गस्थ झाले. त्यामुळे कोकणात जरांगे फॅक्टर निष्प्रभ ठरल्याचं पाहायला मिळालंय. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.